आपण गेलो तो मदरला सोडायला ST देवळा STला आणि आपण आता आता जरा देवळीची थोडी निसर्गरम्य वातावरणाची व्हिडिओ थोडी आपण काढली येता येता. आणि त्यानंतर आपण पोचलो शेतावरती. हे आपले शेत आहे आणि शेताची आपण थोडीशी बघितला हो का भात बीत कसं आहे. आणि जर आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया आपल्या Sagan lande या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण उद्याच्या आपल्या पुढच्या व्हिडिओला. चला त्याआधी बाय बाय. मित्रांनो, समोरच आपल्याला देवळे गाव दिसतं. देवळे गावचे असं म्हणजे हे पूर्ण गावठाण आहे पूर्ण असं तिथपर्यंत. आणि समोर आपल्याला दौंडा डोंगराची ही पर्वतरांग आलेली दिसते आपल्याला. ही दौंडापासूनच इकडे आलेली असे. आणि संपूर्ण परिसर मी दाखवणार आहे देवळे गावचा. आपण देवळगावपासून पुढे आल्यानंतर आपल्याला असे लोक फाट्याने येताना आपल्याला रोडला दिसतात. आणि हे बघा, समोरच आपल्याला मांडव धरण पूर्ण असं पाण्याने भरलेलं आपल्याला दिसतं. आणि शंभूचा डोंगर पण मित्रांनो समोरचा दिसतो तो शंभूचा डोंगर. आणि मित्रांनो इकडं चावण किल्ला आणि भात पण अशी कापायला आलेले आहेत. पण मग पावसानं सुद्धा असं म्हणजे ढगाळ वातावरण आहे आणि भातांची पूर्ण अशी नुकसान होऊ शकते, कारण का पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. आणि भातं पण आत्ता ऊन जर पडला तर कापायला जेणेकरून घेऊ शकतात लोक. आणि हा एक देवळे गावचा परिसर. आणि आपण पुढे गेलो का थोडा नाणेघाटात येतो आपण अंजनावळे गावचा थोडा आपण निसर्ग बघणार आहे. पूर्ण असं सह्याद्रीची पर्वतरांग आणि शंभूच्या डोंगराची. बटे म्हशी का समोर मित्रांनो माणिकडोह, निमगिरी, हडसर या साईडला रोड जातो. आणि काय आपल्याला बाजार बिजार घेऊन आले लोक दिसतात. रस्ता जातो वरती चालू रानात वरती आणि चिंचेच्या त्या गावावर पिकअप येणार आहे का? देवळे गावपासून थोडंसं वरती टेकडं चढून आल्यानंतर आपल्याला पूर्ण असे वराडी डोंगराची पर्वतरांग आपल्याला बघायला भेटते. आणि समोर आहे अंजनावळे गाव. मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता हे अंजनावळे गाव आहे छोटेसे. आणि असंच समोर इकडे आपल्याला नाण्याचा अंगठा थोडा आपल्याला दिसतो. हा का हा पूर्ण नाणेघाटाचा अंगठा आहे. आणि हा समोर जीवधन किल्ला आणि तसेच इकडं शंभूजी डोंगराची रांग. आणि अशा प्रकारे संपूर्ण परिसर असा हिरवागार वातावरणामध्ये झालेला आहे. आणि इकडं मित्रांनो हा समोर आहे दौंडा डोंगर. शहर असताना मित्रांनो आपलं शेत कमीत कमी 3 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण आता शेताकडे जाणार आहे. बरं, आपलं भात वगैरे कापायला झाले का नाही ते बघणार आपण. हे बघा, हे लोकांची भात मित्रांनो कापायला आलेले आहेत पूर्ण असे. हे बघा. अशा प्रकारे कापायला आले. तर अजून 2-3 दिवस ऊन पडला तर मग मित्रांनो शक्यतो लोक भात कापायला सुरुवात करतील. फायनली मित्रांनो आपण पोचलोय आपल्या शेतामध्ये. आपण आता चाललोय रस्त्याने या करता करता वाटणार आपला भात कसं आलं नाही का, चांगलं आलं का कसं आलं ते बघणार आहे. आणि पूर्ण ह्या वर्षी भात जरा आपला नरम भात झालेली, कसं व्यवस्थित नाही आला. आणि आता शिक त्याचा चांगला असं निसवायला लागलेलं आहे. पुढे जाऊन बघू, थोडा थोडा गेल्यानंतर आपल्याला पण चांगला असं भात बघायला भेटते बघा. आणि जागजागी असं लहान असं काही हाईट नाही याला, इंद्रायणी असल्यामुळे जरा आणि भरपूर मोठं वावर आहे. आणि हे वावरात भात आपल्याला व्यवस्थित आलेला दिसून येत नाही, कारण पाणी भरपूर पडलं पण मग हे वावरच बरोबर नाही. मित्रांनो, अशा प्रकारे आपला इकडचा भात लावलेला होता आणि तो आता अजून 15 दिवस काही कापायला येत नाही वाटते. आता आपण घरी जाणार आहेत.